नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय तिळापासून वडी आणि साध्या सिंपल पद्धतीने. तर चला काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व तयारी करून घेतली. तर चला काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथं तूप घेतलं आहे, गावठी तीळ घेतले, शेंगदाणे, विलायची, गूळ घेतला आहे आपण. तर एक वाटी तीळ आणि थोडंसं मी एक वाटीला जास्त गूळ घेतला, पाणी आणि इथं ट्रेला तूप वगैरे लावून ठेवलं, नंतर काही गडबड व्हायला नको त्या पद्धतीने. चला तर आपल्याला आता तीळ भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे मी अगोदरच भाजून आणि साली काढून ठेवलेलं आहे. तर शेंगदाणे भाजायची अजिबात काही गरज नाही. तर आपण तीळ असे भाजून घेणारे छानपणे असे फुलूपर्यंत कमी गॅस करायचा आणि मस्तपैकी इथं भाजून घ्यायचे. तर बघू शकता एकसारखे हलवत आणि कमी गॅसवर तीळ भाजले का अजिबात करपत वगैरे नाही आणि छानपैकी आपली वडीसुद्धा टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले तीळ फुलल्या गेले तर बघू शकता तुम्ही. तर कमी गॅस करून मस्त छान भाजून घेतले आणि मस्त तीळसुद्धा आपले फुलून आले आणि छान भाजले गेले. तर लगेचच आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. चला तर ताटामध्ये काढून घेऊ आणि छान याला पूर्णपणे थंड करून घेऊ. तर गरम याच्यामध्ये अजिबात वाटण करायचं नाही, जेणेकरून पूर्णपणे आपले तीळ थंड झाले पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त असे आपले तीळ आता थंड झाले आणि तीळ आणि शेंगदाण्याचे सालं काढून घेतले, ते आपल्याला वाटण करून घ्यायचे. तर चला सुरुवातीला आपण लगेचच शेंगदाण्याचं वाटण करून घेणार आहे. आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि नंतर तीळ त्याच्यातच वाटून घ्यायचे. चला तर शेंगदाणे वाटून घेऊ. तर बघू शकता मस्त असे आपले आता शेंगदाणे वाटण करून झाले, जास्त बारीक नाही तर अशा पद्धतीने बारीक करून घेतले आणि त्याच भांड्यामध्ये आपण लगेच तीळसुद्धा बारीक करून घेणार आहे. त्याच्यातच मी इलायचीसुद्धा टाकून घेणार आहे, तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता, पण छानपैकी मिक्स होती आणि नंतरसुद्धा काही गडबड होत नाही. तर अशा पद्धतीने आपण तीळ, विलायची आणि शेंगदाणे बारीक करून घेतले आणि मस्त असे बारीक झाले बघू शकता. तर हे एक आपण आता ताटामध्ये काढून घेऊ, म्हणजे टाकायच्या वेळेस काही गडबड होत नाही. तर तीळ आणि शेंगदाणे विलायची वाटून झाली आणि लगेचच आपल्याला आता थोडंसं गुळाचा पाक करून घ्यायचा. पाक असा आपल्याला पक्का पाक करायचा नाही, थोडासा गुळ नॉर्मल गरम करून घ्यायचा.
तर 2 चमचे इथं तूप घालून घेतलं. तर छोटे चमचे, तर इथं छोटे चमचे मी 2 चमचे इथं तूप घालून घेतलं आणि जो किसून गूळ घेतला तो सुद्धा घालून घेतला. तर तुम्ही कमी गोड खाता असेल तर तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता. तर बघू शकता 1 चमचा भरून आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि छानपैकी गूळ आता विरघळून घ्यायचा. तर पाणी 2 चमचे घातलं तर छानपैकी आपला गूळसुद्धा मेल्ट होतो, पटकन झटपट होतो. तर जेणेकरून आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही. अशा पद्धतीनं 2-3 मिनटं आपल्याला गूळ शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपला गूळ विरघळला गेला आणि किसून घेतल्यामुळं झटपट मदत होती आणि छान वेळ पटकन विरघळला जातो. तर इथं आपण शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतले होते, तर ते आपण इथं लगेचच टाकून घ्यायचे. गॅस कमी करायचा, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं, गठोळ्या वगैरे अजिबात होऊन द्यायचा नाही आणि गॅस हा कमीच ठेवायचा. तुम्ही ह्या स्टेजलासुद्धा विलायची घालू शकता, पण घाई गडबड होती आणि झटपट प्रोसेस करावं लागते, तर त्याच्यासाठी कधी विसरून जातं. तर त्या पद्धतीने आपण जे सारण आपण वाटण करून घेतलं त्याच्यातच घातलं तरी सोपं पडतं. तर 2-3 मिनटं आपण अशाच पद्धतीने याला घट्ट करून घेणार आहे. थोडंसं घट्ट झालं का लगेचच आपण आता गॅस बंद करायचा. तर इथं गॅस बंद केला आहे मी आणि 2-3 मिनटं याला असं सोडलं आणि थोड्या वेळात थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर आपण ट्रेमध्ये काढून घेणार आहे. चला तर लगेचच आपण ट्रेमध्ये काढून घेऊ. तर तुमचं सारण कितपत आहे त्या पद्धतीने तुम्ही भांड्याचा वापर करा आणि मोठं भांडं असेल तर कडापासून टाकायला सुरुवात करा. आणि बघू शकता गॅस बंद केला का लगेच घट्ट व्हायला सुरुवात होती, तर पटपट लगेच ही प्रोसेस करायची असती. तर चला आता साईडला मी टाकून घेते आणि नंतर कढईचं राहिलेलं सुद्धा साईडला करून घेते. तर अशा पद्धतीने लगेचच पसरून घ्यायचं. तर खूप गरम राहतं, तर हे असं या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने उलाटणीच्या सहाय्याने एकसारखं करून घ्यायचं आणि एकसारखं तुम्हाला कितपत वडी इथं जाड पातळ पाहिजे त्या पद्धतीने तो तरी सारणाचा वापर करू शकता किंवा टाकू शकता तुम्ही. मी थोडीशी इथं तीळवरून भुरभुरले, तर बघू शकता छान दिसते. तिळाची वडी आहे म्हटलं तीळ तर पाहिजेनच आणि मस्त असे तीळसुद्धा आपण भुरभुरून झाले. तर तुम्ही टाकायच्या वेळेस तर मी इथे ट्रेला खाली तीळ टाकले नाही, तुम्ही नक्की टाका. उरलेलं सारणसुद्धा मी ट्रेमध्ये काढून घेतलं अशा पद्धतीने आणि छानपैकी सेट करून घेतलं आहे. त्याच्यावरसुद्धा तीळ टाकून घेतले आणि थोड्या वेळासाठी थंड करायला ठेवू.
चला तर थोड्या वेळासाठी आपण थंड करायला ठेवलं तर पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे, तर थोडंसं कोमट आहे तेच आपल्याला इथं अशा पद्धतीने वड्या करून घ्यायच्या का वड्या पाडून घ्यायच्या. अशा कोमट याच्यामध्ये आपण या पद्धतीने रेषा वडून ठेवल्या तर आपली वडी पटकन काढायला येते, सोपी पडते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या वड्या पाडू शकता. तर मी इथं मोठ्या मोठ्याच वड्या पाडून घेतल्या. तर बघू शकता आपलं सारण कोमट आहे, तर कोमट याच्यातच आपण मस्त अशा वड्या पाडून घेतल्या. पूर्णपणे सेट झालं नाही तर पूर्णपणे आपण आता याला थंड करून घेणार आहे. तर फ्रीज वगैरेमध्ये काही ठेवणार नाही, असंच बाहेर थंड करून घ्यायचं. आणि चला आता पूर्ण थंड झालं तर कुठल्या कुठल्या पद्धतीने अशा पद्धतीने आपण वडी मोकळी करून घ्यायची, चमच्याच्या टोकाने किंवा उलातणीच्या, तुम्ही चाकूनेसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मी आता वड्या मोकळ्या करून घेते आणि मस्त अशा वड्या आपल्या निघत्या. तर बघू शकता गरम ह्याच्यात अशा पद्धतीने रेषा आखल्या का म्हणजे वडी काढायला सोपी जाते आणि झटपट वडी निघते चमच्याच्या साहाय्याने. तर मस्त अशी आपली वडी आता रेडी झाली, तर बघू शकता. चला तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊ आणि सगळ्या वड्या आता ह्याच पद्धतीने आपण करून घेणार आहे आणि मस्त अशा वड्या निघत्या. चला तर उरलेल्या सुद्धा आपण ह्याच पद्धतीने काढून घेऊ आणि मस्त वड्या निघत्या. तर बघू शकता तुम्ही चमच्याच्या टोकन थोडंसं आपण हे करून घेतलं का मस्त वडी निघते. तर मस्त सर्व वड्या आपण काढून घेतल्या, आता डिशमध्ये काढून घेऊ आणि छानपैकी आपल्या वड्या साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी रेडी झाल्या. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने नक्की संक्रांतीला करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.